लोक महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आज नांदेड लोकसभा मतदारसंघातले आपले उमेदवार संतुकरावजी हंबर्डे आणि विधानसभेचे आपले शिवसेना महायुतीचे उमेदवार बालाजीराव कल्याणकर यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या या सभेला उपस्थित असलेले खासदार हेमंत पाटील, भाजपाचे माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि तमाम माझ्या सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना जोरदार टाळ्यांनी सन्मान्य मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी आपण स्वागत केलं पाहिजे. आज एक भरगच्च सभा बारडला आटपून आज नांदेडमध्ये आगमन होत असताना मला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आश्वस्त करायचं आहे की आम्ही नांदेड मधल्या सर्वच्या सर्व जागा, लोकसभेची जागा आणि नऊच्या नऊ विधानसभेच्या जागा महायुती जिंकणार म्हणजे जिंकणार, यामध्ये आम्हाला तीळ मात्र शंका नाही. महायुतीने गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जनकल्याणकारी ज्या योजना राबवल्या त्या योजनांचं आज मोठ्या प्रमाणावर सामान्य माणसामध्ये स्वागत होत आहे. लाडकी बहीण आज प्रत्येकाच्या घरामध्ये लाडक्या बहिणीला गेल्या दिवाळीपर्यंत साडेसात हजार रुपये बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत आणि हा पैसा गरिबांच्या दिवाळीला कामाला आला. दिवाळी गरिबांची होत नव्हती, पण हे पहिलं वर्ष आहे की ज्या वेळेस सामान्य माणसाच्या आज अकाउंटमध्ये साडेसात हजार आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झाले. लाईटचं बिल साडेसात हॉर्स पॉवरला शून्य बिल मिळण्याचा पहिला प्रसंग आहे की जे पैसे सरकारने शेतकऱ्यांच्या वतीने भरले. तरुणांना प्रशिक्षणाची उत्तम योजना मिळाली, पैशाची कमतरता नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी हे घोषित केलंय की महायुतीला निवडून द्या, निवडून आल्यानंतर एकवीस आम्ही निवडून आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं आहे. मला वाटतं ही केवळ कोरडी आश्वासनं नाही आहेत, तर सामान्य माणसाला दिलासा देणारी, कर्जातून बाहेर काढणारी आणि त्याचं जीवन सुखमय करणाऱ्या या सगळ्या योजना राज्यामध्ये आपलं सरकार, शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची ही टीम जी आहे ती राज्याची एकंदर जबरदस्त टीम आहे जी आज.
आपलं सरकार शिवसेना.
आज जोरदार फलंदाजी करून उत्तम स्ट्राईक रेट ज्यांनी मेंटेन केलेला आहे आणि त्यामुळे चौके छक्के मारल्याशिवाय आपलं सरकार हे पुढे जात नाही अशा प्रकारचं काम जनतेला हे कळून चुकलंय, जनतेला हे कळून चुकलंय की आपल्याला हे सरकार आलं तरच आपलं भलं होणार आहे, हे सरकार आलं तरच आमचं चांगलं होणार आहे. नांदेडची भूमी, गुरु गोविंद सिंगच्या या पवित्र भूमीमध्ये ही सगळी जी आमची सामान्य माणसं आहेत, या सामान्य माणसाला भरोसा आहे की मुख्यमंत्र्यांनी नांदेडसाठी काही कमी केलं नाही आणि नांदेड शहरासाठी काही कमी केलं नाही, हे प्रत्यक्ष कृतीमध्ये दाखवलं आहे. मी सहज मुख्यमंत्र्यांना म्हणालो मगाशी, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांचा लाडका भाऊ आणि बालाजीराव म्हणजे मुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार, असं मी उल्लेख मगाशी त्यांच्याजवळ केला. आपण काही आपण काही नांदेड शहराला कमी केले नाही. नांदेडच्या विकासाकरता, नांदेडच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्याकडून भरीव मदत झालेली आहे याची आम्हाला जाणीव आहे. मराठवाडा हा विकासाच्या मार्गावर आहे. मग मराठवाड्याला विकासाची भूक आहे आणि मला सांगायला अभिमान आहे की विकासाची परंपरा मी सुरू केली, शंकरराव चव्हाण साहेबांनी सुरू केली, आम्ही ती चालू ठेवली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मदतीने नांदेडला काही कमी पडलं नाही, हा मुद्दा मला उल्लेख केला पाहिजे. आणि म्हणून राज्याचा जाणता राजा, राज्याचा जाणता राजा म्हणून ज्या आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्याचा उल्लेख करावा असं वाटतो, मला अपेक्षा एवढीच आहे, आगामी निवडणुकीमध्ये वीस तारखेला आपल्याला आपलं सरकार, महायुती सरकार आपल्याला आणायचं राज्यामध्ये, आणि हे सरकार आलं तरच या सगळ्या योजना आगामी काळात सुरू राहणार आहेत. तेलंगणा राज्यामधल्या योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या योजना बंद झाल्या, हिमाचलच्या योजना बंद झाल्या, पण मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली आहे की तुम्ही बालाजीरावला निवडून द्या, महायुतीला निवडून द्या. त्यांनी शाश्वती दिली आहे, आपल्या योजना शंभर टक्के चालू राहतील, बंद होणार नाही, ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मित्र, अधिक वेळ मी घेणार नाही, आपल्याला मुख्यमंत्र्यांना ऐकायचं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नांदेडला वेळ दिल्याबद्दल भोकर आणि नांदेड या दोन मतदारसंघामध्ये आज प्रचाराच्या निमित्ताने ते आले असताना त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने ही ग्वाही देतो की नांदेडमधल्या सेनेच्या दोन्ही जागा आम्ही मदत करून निवडून आणू, ही ग्वाही या ठिकाणी देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरका सरका अ बंधू सरका ना.
हॅलो. यानंतर मी आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांना पाचारण करतो की या सभेला आपण या ठिकाणी संबोधित करावं. जय भवानी. नांदेडचा आवाज, जय भवानी. एकनाथ भाई तुम आगे बढ़ो, बालाजी दादा तुम आगे बढ़ो.
सर्वांनी दोन्ही हात वर करून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा आपले लाडके भावासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज गुरु गोविंद सिंगांची जयंती आहे. मी त्यांना वंदन करतो आणि मराठवाडा मुक्ती संग्रामातील हुतात्म्यांना, स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करतो. गुरु नानक गुरु नानक देव जी की जयंती है. मैं विनम्र अभिवादन करता हूं उनको. बहुत बहुत सभी लोगों को जयंती की शुभकामनाएं देता हूं. आज बालाजी कल्याणकर यांच्या प्रचार सभेला मी आलोय. या प्रचार सभेला उपस्थित माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण साहेब, आनंद शंकर तिडके, संतुकराव हंबर्डे, हेमंत पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर बसलेले माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, बाहेरही मोठ्या प्रमाणावर माझ्या लाडक्या बहिणी भाऊ आहे, इकडेही समोर आहे, सगळीकडे आज प्रचंड उत्साह आहे. आणि या सगळे लाडक्या भावा बहिणीबरोबर माझा लाडका आमदार बालाजी कल्याणकर, अशोकराव चव्हाणांनी अगोदरच सांगितलंय आणि म्हणून नावातच त्याचा बालाजी आहे, म्हणजे बालाजीचा आशीर्वाद त्याला बालाजीला प्राप्त आहे. आणि मतदारसंघात आणि कल्याणकर असं त्याला कोणी सांगण्याची गरज नाही, मतदारसंघाचा कल्याणकर असं सांगण्याची नाही, कारण कल्याणकर त्याच्या आडनावातच आहे, म्हणजे बालाजी कल्याणकर.
दोन हजार एकोणीसला त्याचं कल्याण तुम्ही केलंय. तो विकास का कामाचा कल्याणकारी आमदार म्हणून त्याला सातत्याने पाठपुरावा करत असतो, माझ्याकडे येत असतो, हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे. आणि आता तुम्ही पुन्हा एकदा त्याचं कल्याण करणार याची गॅरंटी मला आहे. बालाजीला पुन्हा मतदारसंघात पाठवा, पुन्हा विधानसभेत पाठवा आणि आपल्या मतदारसंघाचा कायापालट आणि भरभराट करून घ्या, असं आवाहन मी आपल्याला करायला आलोय. खरं म्हणजे गेले पाच वर्षात बालाजी सुरुवातीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अडीच वर्षात तुला किती पैसे मिळाले? पहिले काही नाही, भोपळा मिळाला. आणि आपल्या महायुतीच्या काळात घाबरून हळूच बोलतो, अशोक चव्हाण साहेब इथं आहेत, अडीच हजार कोटी रुपये आणणारा बालाजी केला. आज मी तुम्हाला गॅरंटी देतो, बालाजीला निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलंय मुंबई ठाण्यानंतर, आणि शिवसेना आणि मराठवाड्याचं एक वेगळं नातं आहे. आणि या ठिकाणी आज बालाजी कल्याणकर या मतदारसंघात आहे. मराठवाड्यातील अनेक सर्वसामान्य नेते आणि कार्यकर्ते आज बाळासाहेबांच्या विचाराने प्रभावित झाले, प्रेरित झाले आणि एक नवी ऊर्जा या मराठवाड्यामध्ये आपण पाहिली. बालाजी असाच हाडाचा शिवसैनिक आहे, सच्चा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ते शाखा प्रमुख तालुका बाळासाहेबांनी केलं. आणि म्हणूनच हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला. आणि मला अभिमान आहे की मी अडीच वर्षात एवढं काम करू शकलो. महाविकास आघाडीच्या प्रमुखांनी सगळ्या कामांना ब्रेक लावला. जलयुक्त शिवार योजना बंद, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद, सिंचन प्रकल्प बंद, समृद्धी हायवे बंद.
मुंबईतले मेट्रो बंद, कारशेड बंद, कोस्टल हायवे बंद, अटल सेतू बंद, सगळ्याला स्पीड ब्रेकर टाकून ठेवलं. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले, सगळी कामं जोराने सुरू होऊ लागली, सगळीकडे कामाचा महापायाभूत सुविधा प्रकल्पांना चालना दिली. मी आपल्याला विश्वासाने सांगतो, आपलं राज्य देशामध्ये पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला आहे, एक नंबरला आपलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना ज्या आहेत, एकीकडे विकास, दुसरीकडे उद्योग. का हात वर करा, कोणाचे जमा झाले? किती फॉर्म भरले? किती किती फॉर्म भरले? महिलांचे बालाजी म्हणतो सत्तर हजार फॉर्म भरले, सत्तर हजार लोकांना खात्यात पैसे जमा झाले. आता सत्तर हजार आणि माझे भावजी सत्तर हजार, एक लाख चाळीस हजार. माझ्या भावजी कंपनीना पण माझी विनंती आहे की यावेळेस सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक मतांनी बालाजीला विजयी करायचं आहे. विरोधकांनी ही योजना बदनाम केली. काय बहिणींना महिलांना विकत घेताय का, का लाच देताय का, का भीक देताय का, असं म्हणून यांनी योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. कोर्टात गेले, कोर्टाने त्याला एक चांगला चपराक दिला, बोला चला पळा इथून. दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरला, तिथेही मिळेल. महाविकास आघाडी ते काँग्रेसचे लोक, सगळे लोक, उबाठा काय तुतारी काय, ते सगळे या सर्व विरोधामध्ये या योजनेचे केले. पण मी आपल्याला सांगतो, दीड हजार रुपये ज्या माझ्या बहिणींच्या खात्यात आले, ज्या काही बाकी राहिले असतील त्यांना देखील आम्ही वंचित ठेवणार नाही. हे सरकार तुमचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, माझ्या लाडक्या भावांचं आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचं हे सरकार आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या भावांना पण युवा प्रशिक्षण योजना केली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार. शेतकऱ्यांना देखील आम्ही बारा हजार रुपये दिले वर्षाला, एक रुपयात पीक विमा योजना. आता सोयाबीन कापसाचे भाव पडले तर एम एस पी भरून देणार, भावांतर योजनेमधून जेवढा दर कमी होईल तेवढा सरकार भरून देणार, हा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आणि म्हणून आम्ही आपल्या वचननाम्यामध्ये, महायुतीच्या या वचननाम्यात आम्ही पहिली, मी जे म्हणालो होतो माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावर ठेवणार नाही, आम्ही जसं जसं तुम्ही आशीर्वाद द्याल हे पैसे वाढत जातील. तर पहिल्या क्रमांकाला आमची दहा सूत्री कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना रुपये दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा आम्ही निर्णय घेतला.